नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे पिंपरी, पुणे मोशी, पुणे खडकी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा मित्रांनो, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे मोशी कांदा लोकल, आवक आहे सात सहाशे सत्त्याण्णव क्विंटलची. तर कमीत कमी दर दोन हजार, सर्वसाधारण तीन हजार, तर जास्तीत जास्त दर पुणे मोशीत चार हजार रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती, कांदा लोकल, आवक अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे पुणे मांजरीत अडीच हजार, तर सर्वसाधारण दर आहे पस्तीसशे, तर जास्तीत जास्त दर पुणे मांजरीत चार हजार रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती, कांदा लोकल, आवक तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर छत्तीसशे, तर सर्वसाधारण अडतीसशे, जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल. तर पुणे गुलटेकडी बाजार समिती, कांदा आहे उन्हाळ, तर आवक आहे नऊ हजार आठशे अकरा क्विंटलची. पुणे गुलटेकडीत आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर मिळाला आहे अडीच हजार, तर सर्वसाधारण तेहतीसशे रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर एक्केचाळीसशे रुपये क्विंटल पुणे गुलटेक गु गुलटेकडीत कांदा विकलाय. तर पुणे गुलटेकडीत चांगला भाव मिळाला असून हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.